चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि 1944 साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण 12. मुलांचे शिक्षण. आश्रमाची स्थापना झाल्यावर थोड्या वर्षांनी 1907 साली विद्यालयाची स्थापना झाली. सध्या अनाथ हिंदू महिलाश्रम आहे तेथे पूर्वी जो गोडबोल्यांचा वाडा होता तो डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या मालकीचा होता. वाडा फारच मोडकळीस आलेला होता. तेव्हा त्याची दुरुस्ती ठेवण्याच्या कराराने तो विद्यालयाकरिता वर्षाचे 1 रुपया भाडे देऊन घेतला होता. तेथेच मी राहण्यास आले. मुलांचे शिक्षण पुरे होईतो मी येथेच होते. तेथे कुमारिकांना शिक्षण देण्यात येई. कर्वे व इतर मदतनीस मंडळी मुष्टी फंड गोळा करीत व खर्च चालवीत. मी स्वतः पुष्कळ दिवस धान्य जमविण्याचे काम केले. काही दिवस मी मुलांचे पाहत असे, पण नंतर माझाही संसार वाढला व संस्थेलाही काम करणारी माणसे मिळाली व मी तिकडे लक्ष घालीनाशी झाले. आमचा संसार ठीक चालला होता. मी घरचे करून मुलाबाळांचा अभ्यास करून घेत असे. कर्वे कॉलेजमधून आले की हिंगण्यास जात व तेथे शिकवीत. सर्व सुरळीत चालले होते. इतक्यात कर्व्यांच्या मनात एक मोठी लाट आली. ती ही की आपण कॉलेजच्या कामाचा राजीनामा देऊन सर्व वेळ आश्रमाचेच काम करावे. खर्चाला लागेल तो पैसा इतरांपेक्षा कमी घ्यावा, म्हणजे त्यांना कुरकुर करता येणार नाही. हा त्यांचा विचार मला समजताच मी त्यांची न रागावता कानउघडणी केली. मी म्हणाले, अहो 20 वर्ष काम झालं की पेन्शन मिळेल व शिवाय संस्थेमार्फत उतरवलेली 3000 रुपयांची पॉलिसी पण मिळेल व कुटुंबाची थोडी सोय होईल. अर्धच काम सोडून का देता? तुम्हाला ही मानाची भाकरी मिळत असता ती टाकून मला दुःख का देता? तिथे काम करून फावला वेळ खुशाल आश्रमाचं करा. घरातली काही काळजी नको, मी सर्व पाहते. घर सांभाळून मी पण तुम्हाला होईल ती मदतच करीन. असे होता होता कॉलेजातली 20 वर्ष संपली. आता पेन्शन स्वतः न घेता त्याचा विनियोग न्यू इंग्लिश स्कूलच्या स्टुडंट्स फंडाकडे करावा असा विचार त्यांच्या मनात येऊ लागला. तो माझी कुरकुर झाली की सुरू. 20-20 वर्ष चाकरी करून कमी पगार घेतला, त्यामुळे पैसा नाही, घर नाही, काही नाही. उद्या काम करवत नाहीसे झाल्यावर मी काय करू? आपल्या मुलांचे शिक्षण कसे होणार?
परंतु एक वर्षभर त्यांनी पैसे दिलेच. पुढे हा पेन्शन न घेण्याचा विचार त्यांनी सोडला आणि आत्तापर्यंत माझ्या वडील मंडळींच्या आशीर्वादाने माझे सर्व काही उत्तम चालले आहे. कर्वे हे हिशेबाला चोख खरे, पण पैसा नसेल तर आपल्या मुलाबाळांचे पुढे कसे होईल हा विचार त्यांनी कधी केला नाही. एकदा तर त्यांनी स्वतःचा उतरलेला 5,000 रुपयांचा विमा आश्रमाच्या नावे करून दिला. ते मला अगोदर काहीच माहीत नव्हते. ही बातमी मी वर्तमानपत्रातून वाचली. आपल्याला जरा जास्त पैसा असावा, मुलाबाळांना काही कमी पडू नये असे कोणत्या आईला वाटणार नाही. पण हे असे इतरांनाच पैसे देत व आपल्या मुलांचा कधीही विचार करीत नसत. ह्या गोष्टीचा मला मनातून राग येई, पण काय करणार? माझ्यावर काही बरावाईट प्रसंग आला नाही हे माझे महाभाग्य असो किंवा मी अडल्या दुबळ्याला माझ्याकडून होईल तेवढी मदत करते त्याचा मोबदला म्हणून असो, पण आत्तापर्यंत कोणत्याही गोष्टीत कमी पडले नाही हे खरे. मी जेव्हा कर्वे ह्यांच्याबरोबर पुन्हा लग्न केले तेव्हापासून माझ्यासारखे मनात येई की आपण हे समाजाच्या विरुद्ध वर्तन केले आहे खरे, पण त्याचा शेवट चांगला हो म्हणजे झाले. मला सर्वात काळजी वाटे ती माझ्या मुलांबद्दल. माझे काय कसेही होईल, पण आपल्या मुलांच्या आयुष्याची माती आपल्यामुळे होऊ नये. त्यावेळी समाज पुनर्विवाहितांच्या मुलांकडे खोचक दृष्टीने पाही. जरासे काही इकडे तिकडे झाले की अशांची मुले चांगली कशी होणार हे उद्गार ऐकू येत. मला वाटे माझ्या मुलांना कोणी नावे ठेवू नयेत, त्यांना शिक्षण चांगले मिळाले पाहिजे, त्यांना जगात मानाने राहता आले पाहिजे. कर्व्यांना पैसा काही अफाट मिळत नसे आणि जो काय मिळे तो सुद्धा घरच्यापेक्षा लोकांना व संस्थांना देत. त्यामुळे माझी घरी फार त्रेधा उडे. पण मीही चंगच बांधला होता की काय पडेल ते काम करीन, पण मुलांना वर आणीन. त्यासाठी घरचे एकूण एक काम मीच घरी करी. शिवाय कोणाची बाळंतपणे वगैरे करून थोडा बहुत पैसा मिळे. तसेच एका श्रीमंत मुलीला आमच्या घरी ठेवली होती. तिचे सर्व करण्याबद्दल मला खर्चाचे पैसे मिळत. ह्या मुलीला प्रथम आश्रमातच ठेवायची होती, कारण कर्वे हे तिचे ट्रस्टी होते. तिच्या वडिलांनी 3 ट्रस्टी नेमले होते, पण इतर दोघांनी ट्रस्टी होण्याचे नाकबूल केल्याने तिची जबाबदारी कर्व्यांच्यावरच आली. ती नेहमी रोगट असे. तिला कायमचा खोकला होता. तिला हिंगण्यात बरे वाटेना तेव्हा कर्वे मला म्हणाले, तू ठेव हिला आपल्यापाशी. मी विचार केला, ही वयात यायला 12-13 वर्ष लागतील. तिची व्यवस्था पाहणाऱ्या ट्रस्टीला वर्षाचे 400 रुपये मिळायचे होते. तेव्हा ही जगली वाचली तर आपल्याच मुलांच्या शिक्षणाला पैसे मिळतील. अशा आशेनेच मी त्या अशक्त मुलीच्या अनेक खस्ता खाल्ल्या. आता ती मुलगी चांगली मोठी झाली असून आपल्या स्वतःच्या बंगल्यात राहत असते. माझे सर्वच मुलगे विलायतेला कसे गेले? इतके पैसे कर्व्यांनी आणले तरी कोठले? असाही प्रश्न कानावर येतो. पण कर्व्यांनी फक्त एका मुलाकरिता डॉक्टरीच्या शिक्षणाचा खर्च केला व तोही कर्ज म्हणून केला. वर सांगितलेली वर्षाची रुपये 400ची रक्कम 12-13 वर्ष कर्व्यांना मिळाली, म्हणूनच हे कर्ज देता तरी आले. शंकराने डॉक्टर झाल्यावर पैसे परत केले. त्यातून दुसऱ्याला जर्मनीला जायला पैसे कर्जाऊ दिले व त्याने ते परत केल्यावर तिसरा इंग्लंडला गेला. हल्ली माझ्या नातवंडांकडे पाहिले की मला वाटते, अरे आपण आपल्या मुलांना काहीच देऊ शकलो नाही. मुलांना नेहमीच हौस असते की नवीन नवीन कपडे घालावे, खेळ तमाशे पाहावे, बरोबरीच्या लोकात खेळावे. ती घरी केव्हा तरी तसे म्हणत, मित्रांचे नवे कपडे पाहून तसे मागत, खेळ पाहायला जायला पैसे मागत. तेव्हा मी म्हणे, अरे तुम्हाला परवाना दिले 4-4 पैसे, आता दिवसभर कसले मागता? 4 पैशांचे कांदे आणले तर 4 दिवस चांगली गोड भाजी होते. खेळाचे काय? आपल्या कॉलेजचं न्यू स्कूलचे गॅदरिंग होते तेव्हा तुम्हाला बघायला सापडतेच, तेवढे पुरे. कपड्यांच्या बाबतीत मी त्यांची समजूत घाली की कपड्यांचं काय घेऊन बसलात, तुम्ही चांगले व्हा, कपड्यांनी काही कुणाला शोभा येत नाही. तुमच्या वडिलांना पगार कमी म्हणून तुम्हाला कपडे कमी करते, पण तुम्हाला खायला जेवायला तर कमी नाही ना करीत. तुम्ही फक्त श्रीमंतांकडे बघता, तुमच्या शाळेतली इतर मुलं पहा, एकाची विजार फाटलेली तर एकाच्या सदऱ्याचे बटन तुटलेले, तर कोणाच्या वाहनेला अंगठाच नाही. अशी तर नाही ना मी तुम्हाला धाडीत. आणि तुम्हाला ठाऊक आहे ना की 20 वर्षापर्यंतच कर्वे तुमच्या शिक्षणासाठी खर्च करणार आहेत, तोपर्यंत तुम्हाला BA झालेच पाहिजे. तुमचे वडील तुम्हाला माहीतच आहेत, म्हणतील ते करतीलच. तर अभ्यासात जास्त लक्ष द्या. तुम्ही मिळवायला लागल्यावर तुम्ही कितीही कपडे करा. मुलांना लहानपणी ह्या गोष्टींचे वाईट वाटे. अजूनही केव्हा त्यांना पूर्वीची आठवण होते तेव्हा ते आमच्याशी भांडतात व आम्हाला दोष देतात. त्यांना सर्व मनाप्रमाणे देता आले नाही ह्याचे मलाही वाईट वाटते. कधी गप्पा मारीत बसलो की ह्या मनातल्या गोष्टी निघतात. मी म्हणते की तुमच्या लहानपणी मी तुम्हाला काहीच आनंद वाटण्याजोगं दिलं नाही.
मग मुले दुसऱ्या बाजूने असेही म्हणतात, बाया आणखी काय द्यायचे, जे खरं द्यायला हवं ते तुम्ही दिलेलं आहेच. आम्हाला तुम्ही जितकं दिलं तितकं फारच थोडे आईबाप देतात, पण ते काही तितकं मनापासून नाही. ते आपल्या एकमेकांच्या समजुती चालतात झाले. पण आपल्या मुलांच्या हौशी पुरवता आल्या असत्या तर, असे मनात आल्या वाचून राहत नाही. अशा रीतीने बरीच काटकसर व अंगमेहनत करून एकाला स्कॉलरशिप मिळून मुलांचे उत्तम शिक्षण झाले. ते सर्व चांगल्या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने काम करीत आहेत. त्यांचे संसार सुखाने व आनंदाने चालले आहेत. ते पाहून इतके दिवस केलेल्या तपश्चर्येचे फळ परमेश्वराने मला दिले असे वाटते व ऊर आनंदाने भरून येतो.
चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.